14वा ग्रुप आपला आहे सईबाई मंगळागौर पाडा नंबर 3 पारंपरिक.
सईबाई मंगळागौर ग्रुप सादर करत आहे मंगळागौर 2025.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती. जय देवी मंगळा गौरी.
चला ग चला, खेळ खेळूया मंगळागौरीचे.
राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजरी. निगत वार गात कान भाळा भरी, शिवबा राज डंक वाजरी. गणन राज मराठीचे गणिन ब्राह्मणी खातजी, कंचा काळभी करू द्या माझे आमच्या भाराने ठासजी. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाज.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज.
रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार महा, अवतार महा. रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार महा.
विजयश्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एकची हा.
शिवरायांच्या दृढ वज्राची, सह्याद्रीच्या हृदयाची, दर्या खवळे तिळभर नढळे, कणकर काठी झेंड्याची, तलवारीच्या धारेवरती पंचप्राणा नाचविता, पाश पटापट तुटती त्यांचे खेळे पट झेंड्यावर.
चला ग चला, नाव कोण घेतंय आता?
कोण बरं घेणार आहे नाव आता?
थांबा ग थांबा, मी घेते नाव आता. शिवरायांनी गड किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, सतीशरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
आपला इतिहास शौर्याबरोबरच कलागुणांनीही नटलेला आहे ना?
मराठी सण आपण साजरे करतोच, पण मराठी संस्कृतीही आपण जपत आलो आहोत आणि यापुढेही जपत राहिलो पाहिजे. पण एकेकाळी या मराठी संस्कृतीला दुष्ट परप्रांतीयांची नजर लागली.
स्वराज्याच्या लढ्यात शूरवीरांच्या बरोबरीने वीरांगणाही आपल्या संस्कृतीसाठी आणि मराठी अभिमानासाठी लढल्या, जसं की राजमाता जिजाऊ, महाराणी येसुबाई आणि महाराणी ताराबाई. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यानंतर महाराणी ताराबाईंनी स्वराज्याचा लढा तेवढ्याच ताकदीने यशस्वीरित्या पार पाडला. चला तर मग पाहूया महाराणी ताराबाईंचा इतिहास.
माझा खेळ मांडून दे.
काय चाललंय हे सगळं?
हदगा.
ते दिसतंय. तारा बाहेर सरावाला जायचं सोडून इथं काय करतीये? बोला.
हदगा पोरींचा लाडका खेळ आहे, त्या खेळणारच की. ते बदलतंय व्हय?
सगळं बदलतंय. पोरींचे खेळ बदला, पोरी आपोआप बदलतील. तुमचं चालू द्या, चालायचंय ते. तारा बाहेर सरावाला ये.
कोल्हापुराच्या कुशीत जन्मली तेजाची ज्वाला, मोहितेंच्या घराण्यात आली शिवरायांची छाया. शिस्त, सत्तावाणी, तत्वांची शिकवण अंगी बांधली. आईसारखी माऊली, वाघिणीसारखी जाणीव जागली. राजा रामाच्या हाती आली सिंहासनाच्या सवे, शिवबांचा वारसा मराठ्यांच्या स्वप्नांची नवरी नव्हे. शांत होती पण डोळ्यात स्फुलिंगांचं वस्त, रणभूमीचं नशीब तिच्या पावलांनी वळत.
रणचंडी शोभते रणी, वर्णावे काय कहाणी, दिल्ली गेली दिनवाणी, गेले दिल्ली शाचे पाणी, भद्रकाली मुघल मर्दिनी. तारा राणी, तारा राणी, घोड्यावरती स्वार होऊनी, पाजले गनिमा पाणी. तारा राणी, तारा राणी.
औरंगजेब आला हजारोंच्या सैन्यासवे, छावण्या, छळ, बळी घेत होता गावे नवे. पण कोल्हापुराच्या सिंहासनावर बसली ही वीरांगणा. रणांगणात बाई झाली मराठ्यांची युद्धनायिका.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इसे लाडवा जाऊ नको रे फाडून पल्ल्याड जाते मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल तेगीची खण खण खण, मनी स्वराज्य दण दण दण. शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, गुण जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पातशाही सोडते असे मराठे.
चला तर मग देवीला साकडं घालूया.
अगधाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळकेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये. ए रात सरली काळी ग, उभी पाठीशी जगदंबा. आई संकटातून तार, तुझे उघडून ये दार. आई गोंधळाला येण्या, तुझा मांडला दरबार. तुझ्या दिवटीचा ग जाळ झाला दुर्जनांचा काळ. आता तूच ग सांभाळ. आई गोंधळ मांडला, आई गोंधळाला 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 ये.
मावळ्यांना साथ दिली, कधी खुद्द घोड्यावर स्वार. तिच्या डावांनी थकले मुघल, चकवा झाला सार. औरंगजेबाचे स्वप्न तिने राखेहून फोडले. हिंदवी स्वराज्य पुन्हा सिंहगर्जनात ओढले. म्हटलं जातं, औरंग मराठ्यात हरला, तारा राणीच्या डावात आपलं वैभव सरला. शेवटी देहाने गेला, पण मनाने मात्र आधी मरला. स्वराज्याचा झेंडा तिच्या उंचीवरती फडफडला.
ठीक आहे, ठीक आहे,
मळवटवाळी भवानीचा शिवशंभूच्या चरणी राहावे मान आम्हा तो भगव्याचा. आम्ही तारा राणी, युगप्रवर्तक छत्रपती शिवरायांच्या सुनबाई, सरसेनापती हंबीररावांच्या कन्या, छत्रपती राजाराम राजांच्या राणी सरकार, 5 लाखांचे सेना सागर आणि 5 पिढ्यांचा खजिना घेऊन थैमान माजवणाऱ्या औरंग्याला रोखणारी तुमच्याच मातीतली लेक छत्रपती तारा राणी. हर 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 हर.
महादेव.
ताराराणी म्हणजे केवळ झाशीच्या आधीची छाया नव्हे, तर तीच मराठ्यांच्या इतिहासातील तेजोमय रेखा. ती जिवंत आहे प्रत्येक मराठी कन्येच्या मनात. स्त्री म्हणजे शक्ती हे शिकवणाऱ्या अखंड तेजात.
असा होता तर मग ताराबाईंचा इतिहास.
अगं, आपला जिम्मा खेळायचा तर राहूनच गेला.
हो हो हो, चला चला.
मुजरा मुजरा.
मराठमोळ्या माती मधुनी झऱ्यात खळखळणारी, नसा नसा मध्ये शिवशक्ती अजून सळसळणारी, मनात अमुच्या स्वत्वाची रणभैरवी तुमतुमणारी, मर्दानी बाण्याची अजूनी बिजली चमचमणारी. अरे महाराष्ट्राचे सुपुत्र आम्ही, आम्हाला कमी काय? जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय.
एकदा जोरदार टाळ्या. महाराष्ट्राची संस्कृती, इतिहास आणि त्यातल्या त्यात राणी ताराबाईंचा इतिहास आपल्यासमोर मांडला गेला या सादरीकरणातून.
वन्स मोर नाही, मेनी मोर बाकी आहेत. बसा गपचूप. लगेच लोकमान्य झालं की वन्स मोर वन्स मोर. छान केलं, छान.